वाहनांची जोराची धडक बसून झालेल्या अपघातात बहिणीकडे जाणाऱ्या मंगळवेढा येथील भावाचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात काल सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास सांगोला मंगळवेढा रस्त्यावर वाढेगाव दिघेवाडी जवळ घडलाय. मल्हारी भानुदास अवताडे, वय वर्ष 39, राहणार लेंडवे चिंचाळे, तालुका मंगळवेढा असे मृताचे नाव आहे. याबाबत भाचा गुरुदेव नवनाथ पवार, राहणार वाढेगाव याने खबर दिली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली आहे. मंगळवेढा तालुक्यातील लेंडवे चिंचाळे येथील मृत मल्हारी अवताडे हे रविवारी रात्री 8:30 वाजता घरातून मंगळवेढा सांगोला रोडने वाडेगाव येथील बहीण सारिका नवनाथ पवार हिच्याकडे पायी चालत निघाले होते. वाटेत दिघेवाडीजवळ सोमवारी सकाळी 8च्या सुमारास भरधाव वाहनाने त्यांना जोराची धडक दिल्याने ते जखमी अवस्थेत रस्त्यावर पडले होते. याची माहिती मिळताच त्यांचा भाचा गुरुदेव पवार यांनी घटनास्थळी जाऊन त्यांना रुग्णवाहिकेतून सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता.